नमस्कार. आज एक डिसेंबर, जागतिक एड्स दिवस. एच I V हा असा व्हायरस आहे जो आपल्याला शरीराची लढण्याची ताकद म्हणजेच प्रतिकारशक्ती कमी करतो. वेळेवर इलाज न केल्यास त्याचे रूपांतर एड्समध्ये होऊ शकतं. पण आनंदाची गोष्ट अशी आहे, योग्य औषधांमुळं एच I V पूर्णपणे कंट्रोलमध्ये राहतो आणि रुग्ण सामान्य माणसासारखं आयुष्य जगू शकतात. एच I V नक्की पसरतो कसा? असुरक्षित संबंध, संसर्ग झालेलं रक्त किंवा वापरलेली सुई पुन्हा वापरल्यानं. पण लक्षात ठेवा, एच I V हात मिळवून, मिठी मारून किंवा सोबत जेवल्याने अजिबात पसरत नाही. यात आपल्या गावच्या आशाताई खूप मोठी भूमिका बजावत असतात. गावात एच I V testing असो, गर्भवती मातांची तपासणी असो किंवा मग ए आर टी सेंटरची माहिती असो, योग्य मार्गदर्शनासाठी आपल्या गावातील आशाताईंशी नक्की संपर्क साधा. आज ठरवूया की गैरसमज नको, योग्य माहिती हवी. लाजू नका, टेस्ट करा आणि उपचारांसाठी पुढे या. जागरूक रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.